बंदरात उभे असतात आणि आता आपण जातालो ह्या क्या बात, चल आशीर्वाद असोच असा ते पाठी. मासे आहेत, समुद्री खेकडे आहेत, पेडवे आहेत. खारवले की हे दुपारच्या जेवणाबरोबर सुद्धा क्या बात आहे. शात दा दाट गर म्हणजे चारशे रुपये डझन हापूस आंबे आहेत. दोनशे तीनशे रुपये असे दर आंबे आहेत ते पन्नास रुपये की एक कोतलवं एक आहे आणि सौंदर्य चारशे रुपये आणि हे पन्नास कालचा तसा दादांचा पेहराव आहे मस्त किल्लो आणि त्या sindhudurg किल्ल्याच्या बरोबर समोरचा दिशे. रसिक प्रेक्षक हो, जय शिवराय. मी सुधीर नारायण कोमुर्लेकर, Armari Maratha या तुमच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा रसिक जनांचा स्नेहपूर्वक स्वागत करतोय. मायबाप रसिक हो, आज असा सोमवार आणि सोमवारचो असता मालवणचो अपना बाजार, जो समुद्रकिनाऱ्याच्या लगतच ह्यो बाजार भरता. या बाजाराचे आपण बहुतेक व्हिडिओ बघितलेले आहेत, पण नेहमी या बाजारात काय ना काय नवीन असतं. तर नवीन शोधण्याचा आपण प्रयत्न करतो. नवीन कष्टकरी, कष्टकऱ्यांकडचे नवीन वस्तू काय काय येतात हे बघण्याचा आपण प्रयत्न करतो आणि त्याचे भाव जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. ह्यो प्रयत्न तुमका नक्कीच आवडता याची कल्पना माका. आजचो ह्यो व्हिडिओ बघून व्हिडिओ लाईक व शेअर करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, म्हणजेच सबस्क्रायबर वाढतील आणि वाढल्यामुळे आमका थोडासा फायदो होता, तो फायदो करून द्यावा. मायबाप रसिको, चला तर जाऊया आजच्या सोमवारच्या मालवणच्या अपना बाजारात. आजच्या आपल्या मालवणच्या अपना बाजाराच्या व्हिडिओची सुरुवात आपण नेहमीप्रमाणे आपल्या बाजारपेठेत असलेल्या हनुमंताच्या मंदिरात. आज असा सोमवार, पण या सोमवारच्या दिवशी आपण मारुती रायाचं दर्शन घेऊन आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. सकाळीच पावसानं हजेरी लावल्या, अवकाळी पडलेलो पाऊस, त्यामुळे थोडासा जनजीवन विस्कळीत होताला. सकाळीच मासेमारी करून इलेले बोटी बंदरात उभे असतात आणि आता आपण जातालो ह्या दांडी बीचच्या अगदी जवळ असलेल्या मालवणच्या अपना बाजारात. बाजारपेठ मोठी असता, दूर दूरचे व्यापारी या बाजारात येतात. सुरुवातीक आपण खयचे खयचे कष्टकरी इले आहेत बाजारात ते आपण जाणून घेऊया. हे बघ, ही सुरुवात झाली मालवणच्या अपना बाजाराची. सोमवारपेठ म्हणून दोन गल्ली आहेत या बाजारात आणि त्या दोन्ही गल्ल्यांमध्ये भरपूर व्यापारी बसतात, कष्टकरी बसतात. आता सुरुवातीकच आपण बरेचसे कष्टकरी बघणार आहोत. हे बघा, आपापल्या बागेतली उत्पादनं घेऊन हे कष्टकरी ह्या बाजारा बाजारामध्ये येतात. हापूस आंबे, हापूस आंबे अजूनही, अरे वा, एवढ्यातच सुरुवात झाली. पावसात नेहमी आंबाडे येतात, म्हणजे पावसापूर्वी, आणि पावसात पण भेटतात. हे खारा मिठाच्या पाण्यात खारावले की हे दुपारच्या जेवणाबरोबर किंवा जेवताना ह्याचो मस्तपैकी लोणच्यासारखं वापर होता. असे आंबाडे कसा माप आता औषध आंबाड्याचा? शंभर रुपयान आंबाड्याचा माप असा.
शंभर रुपयांनी शेर म्हणतात तो. आणि बरेचसे काकडे वगैरे आहेत, हापूस आंबे आहेत, बऱ्याचशा गोष्टी आता ह्या कष्टकऱ्यांच्या आपणाक बघूक मिळतले. नमस्कार. हे बघा, हे फणसच फोडून ठेवलेलो आहे. रसाळ फणस म्हणतात आणि कापो फणस. आता हे दोन प्रकार आहेत फणसाचे. हो रसाळ फणस हा आणि दाटीवाटीन गरो हा, आणि हो कापो फणस हा. याचे पण गरे बरे आहेत, दा दाट आहेत गरे, म्हणजे बरके गरे फणस फणस वगैरे हत. हापूस, हे हापूस आंबे आहेत मालवणचे. अजूनही फका हत शाबूत हत, म्हणजे मे महिन्यापर्यंत फका बाजारात हत. आणि हापूस आंबो अगदी पिवळं धमक. कसे हो डझन ते? चारशे रुपये डझन हापूस आंबे आहेत. आणि अगदी गावठी कोकमा सुद्धा आहेत या ताईंकडे, मस्तपैकी अगदी स्वतः बनवलेली सगळी भाजी पालो. त्याचप्रमाणे कष्टकरी होते आमच्या स्थानिक कष्टकरी, आणि कष्टान जे काही वस्तू निर्मिती करतात ते बाजारात घेऊन येतात आणि विकतात, चार पैसे मिळतात, त्यामुळे कुटुंबाचा उदरनिर्वाह होता त्यांच्या. हे बघा, हे पण हापूस आंबे आहेत, साधारण चारशे पाचशे असे डझनाचा दर आहे. पालेभाजी, लाल माठ, त्याच्यानंतर मुळे अगदी फ्रेश आहेत. हे ह्याच्याच आमच्या मालवणच्या जवळपासच्याच शेतीतले हे भाजी भाजीपालो असतात. कशी हो मुळ्याची जुडी कशी ताई? मुळे वीस रुपयात मुळ्याची जुडी आहे. साधारण ह्याच्या आमच्या स्थानिक बाजारपेठेत वीस रुपयानंच भाजी असतात. आज फणस भरपूर बघूक मिळत आले, कारण फणस आता मे महिन्यात जास्त प्रमाणात फणस येतात. हो फणसाचा आकार बघा काय भारी आहे, एकदम भारी आकाराचा फणस हा. फणस म्हटलं आकार भारी आहे फणसाचा एकदम, अगदी हय अगदी पसरट आणि पुढे जसं निमुळतो होत गेलो. कापवा काय रसाळा तो रसाळ, भारी त्याचा फोटो. रसाळ फणस आहे काय कापवा. हे आंबे आहेत, कोतापुरी आंबे आहेत. हे बघा, ताईकडे मस्त आंबे आहेत, जरा वेगळे प्रकार आंब्याचे भोग मिळतात. ह्यो कापू फणस हा, कापू रसाळ असे फणसाचे प्रकार आहेत. आणि हे कोतापुरी आंबे आहेत ना हो, आणि मस्तपैकी रंग अगदी आंब्याक भारी रंग. कसे ते हे आंब्याचे कसे दर? कसे आंबे आहेत ते? पन्नास रुपयाची एक कोतापुरी आंबो, भारी आहे एकदम मस्तपैकी. आणि हे हापूस आंबे केमिकल विरहित आहेत ते, त्यामुळे बघा काय शायनिंग बघा काय आंब्यावरती भारी आहे. कलर एकदम आंब्याचा भारी आहे एकदम. खायचे हो ताई तुम्ही? हा ताई, आनंदवाळ कातोळच्या ताई आहेत त्यांच्याकडे, ह्या त्यांच्या बागेतले मस्तपैकी अशी फळा, तोतापुरी आंबे. होय, ही लाल मिरची हा, बिटकी मिरची म्हणतात ना हे का, कशी ती? दोनशे रुपये खातो एक शेर हा, म्हणजे पायली पायली दोनशे रुपयात पायली म्हणजे चार शेर एक पायली. बघा आईने माहिती चांगली दिल्याने, एका पायलीत चार शेर होतात. असे छान निरफणस बाजारा बाजारात असतातच. आता ह्या दिवसात ह्या दिवसात निरफणस भरपूर बघूक मिळतात. हे बघा छानपैकी मोठे निरफणस. कसे हो निरफणस तो? शंभरान मोठे निरफणस आहे. या निरफणसाची भाजी पण छान होता आणि हे तळूक पण बरे असतात. असे सुंदर प्रकार आहेत. आबोलीच्या वेण्या, आबोलीच्या वेण्या कशा ताई?
वीस रुपयाक आबोलीची वेणी आहे. छान आहे. म्हणजे कोकमाचा आगळ वगैरे सगळे गोष्टी आहेत. कुळीद आहेत, <clears throat> काढणे तांदूळ आहेत ना हे? होय. आणि हे पेजेचे तांदूळ आहेत. कसं पॅकेट दा? ऐंशी रुपयात पेजेचं पाकिट आहे. आणि हे ओले काजू करत ना, कसं पॅकेट? दोनशे रुपयात. हे बघा, हे चारशे रुपयात शंभर, शंभर काजूगर चारशे रुपयात आणि हे पन्नास काजूगर दोनशे रुपयात. हे छान आहेत. अजूनही ओले काजूगर मिळतात विकत. फणस पण छान आहेत. एकंदर आबोलीच्या वेण्या, फणस, हे छोटे फणस आहेत. हे कापे आहेत वाटतात ना, कापे फणस आहेत ना हे? रसाळ फणस आहेत. छान, मस्त. रसाळ फणस, कापे फणस असे दोन जरी प्रकार असले फणसाचे तरी दोन्ही चवीक भारी असतात. हे बघा, सगळीकडे फणसच फणस मालवणच्या बाजारात दिसतात. मालवणच्या बाजारात ना आजूबाजूच्या पंचक्रोशीतले बरेचसे लोक येतात, व्यापारी येतात, तसे खरेदीकार पण येतात. आता सध्या पर्यटक पण मालवणात बरेचसे इलेले आहेत, ते पर्यटकसुद्धा या बाजारांमध्ये असतात. आणि मालवणच्या बाजारात, आमच्या अपना बाजारामध्ये कष्टकरी भरपूर असतात. म्हणजे त्यांच्या घर प्रत्येक बागेतली काही गोष्टी असतात नियमितप्रमाणे. अननस मस्तपैकी आहे. आत्ताच्या बाजारात आपण अननस दीडशे, शंभर, सव्वाशेने बघितलं. कसं अननस?
दोनशे.
दोनशे रुपयात मोठं अननस आहे, ते मस्तपैकी तयार अननस आहे. पालेभाजी आहेत वीस वीस रुपयांची जुडे. हापूस आंबो पण बऱ्यापैकी आहे.
नाही नाही, आज
गरे काढणं सुद्धा ही एक कला हे. बघा कशा पद्धतीने कापले जातात आणि एक एक गरो काढला जातो. हो कापो फणस, काप्या फणसाचे गरे काढणं थोडेसे कठीण असतात, पण रसाळ फणसाचे गरे मात्र सहज निघतात. आता काय होता की आज बाजारा बाजाराने बरेचसे लोक कसे गरे होते, गऱ्यांची किंमत काय आधी ताई?
पन्नासाचे नऊ. हा, पन्नासाचे दहा.
ते गरे पन्नास रुपयात दहा गरे, मस्तपैकी, पण मोठे गरे छान आहेत, टपोरी गरे आहेत एकदम. हो छान. चला, अजून बाजारात लोक येऊचे आहेत. आज सकाळी जरा पावसानं हजेरी लावली आणि त्यामुळे लोक अजून घरातून बाहेर पडली नाही, पण येत आली. ह्यो बाजार जवळजवळ दोन वाजेपर्यंत सॉलिड भरतात. हे पण आमच्या ताई गरे काढतात. हे पण कापू फणस आहे ना, कापाच फणस आहे. मस्तपैकी फणसाच्या गरा पण दाट आहे, एकदम दाट गरो एकदम फणसाच्या. छोटं असलो तरी तो एकदम गोड असतो, मधुर असतं ते. आणि हे आपले अनंताची फुलं आहेत ना ती, अनंताची मस्तपैकी फुलं. हा तगर, तगरची फुलं म्हणजे अनंताची फुलं, त्याका तगरची फुलं म्हणतात. ताई नमस्कार, बरे आहात ना? हो चला. हा आज ताईंकडे मस्तपैकी सोनचाफ्याची, सोनचाफा बघितल्यावर.
पावसाचा बाजार भाव गेला की काय?
होय, आता पावसाचा बाजार, <laughs> पावसाचा बाजार काय. अनंताची फुलं, तशीच सोनचाफ्याची फुले, आंबे, हो काहीतरी आंब्याचा वेगळा प्रकार आहे. हापूस आंबे होतच, पण हो आंबो खायचो प्रकार तो बघूया. काय दादा आंबे कसले ते?
कसले करलचे आंबे म्हणजे लोणच्यासाठी वापरणारे आंबे होते. बरीचशी लोक ह्या दिवसात घेतात आंबे आणि त्याचं लोणचं बनवतात आणि मग तर पाऊसभर मुरांबो बनवतात आणि पावसात ते लोणचा उपयोगी येतं ना जेवणाबरोबर. छान मस्तपैकी इथे अननस भरपूर आहेत. अरे वा, लाल कलर हे बऱ्यापैकी आहे. हे अननस आहेत, त्याच्या पुढे लाल जाम आहेत, सफेद जाम पण आहेत. सुंदर अशी ही जास्वंदीची जास्वंदीची फुलं आहेत. होय, दाखवूया ना, प्रश्नच नाही, घेणार ना त्यांच्याकडे येऊन घेणार. ताई नेहमी आपल्या व्हिडिओमध्ये असतात आणि छान अगदी हसत वगैरे छानपैकी आपलं विक्री करतात. अशा माणसं आणि शांत, ताई पण सांगतात एकदम शांत आहेत आणि अगदी हसत विक्री करतात. त्यामुळे काय होतं की अशा माणसांकडे येऊन लोकांना घेऊक पण बरं वाटतं आहे ना, प्रसन्न माणसाकडे. हा हो हो, प्रश्नच नाही, चेहराच त्यांचा तसा चांगला छान आहे. चला धन्यवाद, भेटून बरं वाटलं. पुढे काय काय आता बघूया. ताईंकडे पण भरपूर चांगल्या प्रकारचे आंबे दिसतात. आंबे आहेत, फणस आहेत, हापूस आंबे एकदम पिवळे धमक आहेत एकदम छानपैकी. फणस काही कापे आहेत की बरके आहेत हे फणस?
हा एक कापा पण आहे आणि बरका पण आहे.
याच्यात बघा वळखाक येत नाही कधी कधी, पण त्यांका बरोबर कळतात हा फर रसाळ फणस आणि कापो फणस पण. आणि सुरणा आंबे आहेत. हे आंबे हापूसच आहेत ना हो ताई?
हा पायरी आहे.
पायरी आंबे आहेत. हा पायरी, कशी पायरी आहे?
पायरी पाचशे ने देतो, कमी करून घेऊ.
हा कमी करून देणार. सध्या पायरीचा दर आता अच्छा अच्छा हां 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 म्हणजे चार प्रकारचे बॉक्स आहेत.
पंधरा आहेत, अठरा आहेत, दहा आहेत आणि बारा आहेत. चार प्रकारचे बॉक्स.
ते कुठले आहेत ते आपल्या आंबे, पायरी आंबे?
इथले कातवड.
अच्छा, जवळचेच म्हणजे आमच्या मालवणचेच आहेत ताई. भरपूर सारे व्यापारी जे आजूबाजूच्या आमच्या मालवणच्या परिसरातले आहेत, तेच असतात कष्टकरी. हो बघा पिकलेलो आंबो, बाबा रे, काय आंब्यांचे प्रकार काय काय वेळा ओळखाक येत नाही. हे बघा भारी आंब्याचे प्रकार आहे, एकदम फोटो घेण्यासारखं अगदी आंब्याचो मस्त मोठे आंबे आहेत. आणि हे नीरफणस सुद्धा असत आणि फणसाचे प्रकार सुद्धा आहेत गरे वेगवेगळे. चालेल, आज जरा बाजार खाली असल्यामुळे आपणाक मुक्तपणे फिराक मिळता, नाही तर एरवी बाजारात बऱ्यापैकी गर्दी असते. आणि मस्तपैकी फुलं, अबोलीची फुलं, जास्वंदीची फुलं, त्याच्यानंतर आंबे, छान आहे बघा फुलंच अगदी अबोली, त्याच्यानंतर बेल, सगळं देवाक लागणारी फुलं आहेत इकडे. आणि मस्तपैकी आपली सोनचाफ्याची आवडीची फुलं हातच. आंब्याचे वेगवेगळे प्रकार मात्र मालवणच्या बाजारात बघूक मिळतात. हे हापूसच आहेत ना?
नाही, ते तसलं कलम हे आपण.
हा, काय आंब्याचं नाव माका पण कळलं नाही, पण लाल कलर अगदी आंब्याक अगदी सुंदर असो कलर आहे. वा छान आहे. म्हणजे असे आंबे वेगवेगळ्या प्रकारचे सुद्धा मालवणच्या बाजारात बघूक मिळतात. सगळे आमचे कष्टकरीच आहेत आज प्रामुख्याने बाजारामध्ये.
फणस फणसाच्या घरांचाच वास हा सगळीकडे. सगळे फणस आणि मस्तपैकी आंबेच घेऊन बसलेले आज बाजारात. हय पण कष्टकरी बसले आहेत. हय पण अननस, आंबे, त्याचप्रमाणे नारळ, नीरफणस. नमस्कार बागवे महाराज. बागवे महाराजांचं दर्शन झालं. बरे असना? होय. चला, काय आज काय घेऊन? नारळ आणि नीरफणस. नीरफणस रुद्राक्षाच्या माळा आणि व्यापार करतात छानपैकी बागवे महाराज आमचे असत नेहमीच आपल्या व्हिडिओमध्ये असतातच. बरं ना बाकी? चला, मोठ्या माणसांचे आशीर्वादच माझ्या पाठीशी आहेत, त्यामुळे मी हय बाजारा बाजारामध्ये.
सदैव तुझ्या पाठीशी उभी आहे.
धन्यवाद. आशीर्वाद असे आशीर्वाद होय माका, म्हणूनच मी आज ह्या गावोगाव फिरतोय ना त्याच्यासाठी. चला धन्यवाद.
आई मूल नसता पैशाने खाना दिला.
नाही नाही होय ना, बरोबर.
आमचा बघ, तुला लागले पैसे मला सांग, मी देते बसल्या जागेवर.
बस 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 तुम्ही अरे क्या बात. चला, आशीर्वाद असंच असा ते पाठीशी. हा चला धन्यवाद. चवळीचो पालो दिसता, शेवग्याच्या शेंग्यात. दादा कसा आहे हो चवळीचा पाला? वीस रुपयात चवळीचा पाला आणि शेवग्याच्या शेंगा वीस रुपये. आज आज आपल्या बाजारामध्ये आपणाक ही डोंगरची मैना म्हणजे करवंदा म्हणतो. कसं वाटव करवंदाचो? विसान वाटो. करवंदा आहात, हापूस आंबे आहेत, पिवळे धमक आहेत, नीरफणस आहेत. हय सुद्धा बऱ्यापैकी आगुळ वगैरे नीरफणस भरपूर आहेत आज बाजारात. नीरफणसाचं सध्या उत्पन्न भरपूर आहे ना हो? होय. फणस पण आहेत आणि नीरफणस पण आहेत. कसे आहेत ते नीरफणस?
शंभर ऐंशी सत्तर.
शंभर ऐंशी रुपयानं आहेत. मस्तपैकी फणस पण. नीरफणसाचं उत्पन्न असतात, जसा फणसाचा असतं रसाळ आणि काप्याचा, तसंच नीरफणस पण असतात. नीरफणस हे छोटे शंभर रुपये, जरा साईज मोठी असली का शंभर रुपये, नाहीतर छोटे असले काय सत्तर ऐंशी रुपये. नाव आई आईने सकाळीच मोठे फणस विकलास ना तुम्ही नीरफणस? होय. चला, खायचे होते ते आडारीतले होते ते. होय. चला धन्यवाद. चला, आजच्या बाजारात आंबे भरपूर आहेत, फणस भरपूर आहेत, भाजीपाला पण आता आपणाक बघूक मिळताला आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत. अरे वा, हे टरबुजा इली आहेत. अरे वा, जांभळा इली आहेत बाजारात. चला, जांभळा इली कशी ती जांभळा?
दीडशे रुपये शेर.
दीडशे रुपयात ह्यो शेर. जांभळा खाऊ काही डायबिटीस असलेल्या माणसांनी तर आवर्जून खाऊ काही, खूप फायदेशीर आहेत. टरबुजा पण इलेली आहेत आता. जसे ह्याचे स्थानिक भाजीपालो येतात, स्थानिक फळफळावळ येतात, तशीच बाहेरची सुद्धा येतात. कशी आहे बाबा आज जोडी? कोथिंबीर आज तीस रुपयाक जोडी, दहा रुपये वाढले ना? आणि हो, पाऊस पडला की आता भाजीपाल्याचं भाजीपाला थोडा महाग होणार, बरोबर आहे. <clears throat> पाऊस पडल्यामुळे काल काल कालपर्यंत मेथीची जुडी किंवा जी कोथिंबीरची जुडी वीस रुपयानं होती ती आज तीस रुपयानं झालेली असा.
त्यांचे सहा बस.
कलिंगड अजूनही बाजारात मोठ्या प्रमाणात असतच.
फळफळावा. अरे वा, पेरू, मोठे पेरू शिर्डीक जसे मिळते. कसे हो पेरू, कसे आहेत? शंभर रुपये किलो. शिर्डीक भेटतात त्याप्रमाणे वेगवेगळ्या चांगल्या पद्धतीची फळं आहेत छानपैकी. अगदी दादा जुना आमचा जो पेहराव आहे गांधी टोपीचा, हा बाबा, असं म्हणजे जो पेहराव आहे पूर्वीपासूनचा आमच्या वाडवडिलांचा, तसा दादांचा पेहराव आहे. मस्त वाटलं बघून दादा. चला हो दाखवूया. ते बघा, ते पण आपले दादा सगळे हे कष्टकरी आहेत, आमचे मेहनती लोक आहेत. बाजारा बाजारामध्ये आपणाक ते भेटतातच. चला आता आपण किनाऱ्याक असलेल्या मोठ्या बाजारात जाऊया, ज्या ठिकाणी कोल्हापूर शाहू मार्केटमधली भाजी येतात किंवा स्थानिक आमचे कष्टकरी पण असतात त्या बाजारामध्ये. अजूनही बाजाराची मांडणी होता. आपण लवकर येऊन किती करतो त्याचा टाळतो, कारण विक्री करणाऱ्यांची विक्री होऊ काही, घेणाऱ्यांका पण सहज घेता येऊ का, त्यामुळे आपण लवकर येऊन जरा बाजाराचा व्हिडिओ करतो. आणि आज थोडंसं पाऊस पडल्यामुळे थोडी अजून उशिराने बाजारात सुरुवात झालेली आहे. शेतीची अवजारं वगैरे आता बाजारा बाजारामध्ये दिसतात. आमच्या आई, आई नमस्कार. नमस्कार आई, आज मालवणच्या बाजारामध्ये बसल्यात मस्तपैकी आणि छान सगळं आपलं गरम सा गरम मसाल्याचं सामान आईकडे भरपूर लोक घेतात. मी बघतो नेहमी त्यांच्याकडे भरपूर गर्दी असते. हो, गर्दी होणार, गर्दी होणार. कांद्याचा दर जाणून घ्या मालवणची अपना बाजार. दादा कांदा कसा किलो आज?
कांदे शंभरला चार, बटाटे शंभरला तीन किलो.
कांदे शंभरला चार आणि बटाटे शंभरला तीन किलो असो आजचो दर आहे. म्हणजे साधारण पस्तीस रुपये असो <clears throat> दर हा कांद्यांचो, बटाटीचो सॉरी. चला तर आपण ह्यो जो अगदी किनाऱ्यापासून, नमस्कार, काय नवीन वेण्या आणल्या आहेत, सगळ्या वेगवेगळ्या रंगाच्या वेण्या आहेत दादांकडे. आज आज इथे बसलात, तिकडची जागा. अच्छा अच्छा. बांधकराची काय घेऊन इली डोक्यावर सून? अरे बापरे माझ्या, ही आमची आऊस कष्टकरी बघा, ही बघा आमची बांधकराजी. काय म्हणता आवशी?
सांगतात ती उठ- ह्या होय ते काय म्हणतात ते तू युट्यूबवर म्हणतात तू दिसता काल भाची भाचो इलो मुंबई सांगता आता युट्यूबवर दिसता आता.
युट्यूब हा होय. तर आता आपला व्हिडिओ सगळे असताना आता जाऊया आपण समुद्रकिनारी वसलेल्या ह्या अपना बाजाराच्या एका विभागात. या ठिकाणी भरपूर लांबून लांबून व्यापारी येतात. सगळ्या गोष्टी ह्या एवढ्या परिसरामध्ये कपड्यांपासून त्याचा धर पण घुसला. अरे हे असा गरड, अरे बापरे. चला तर या आपल्या या अपना बाजारामध्ये भरपूर सारे कष्टकरी लांबून लांबून व्यापारी येतात आणि सगळ्या गोष्टी ह्या अपना बाजाराच्या ह्या विभागात मिळतात.
अगदी म्हणजे बाईकवरून पण खरेदी करता येतं असो ह्यो बाजार. बरेचसे खरेदी करणारे बाईकवरूनच पिशवी आपली लावतात आणि खरेदी करतात. कांदे बटाट्याचे मोठमोठे व्यापारी बाजारा बाजारामध्ये असतात, ते ह्याही बाजारात असतात. थोडीशी अजूनही मळबट आणि यावेळी मालवणला भरपूर प्रमाणात पर्यटक गेलेले आहेत, त्यामुळे भरपूर गाड्या वगैरे दिसतात आपल्या बाजाराच्या जवळपासच. हे सगळे मसाल्याचे वगैरे दुकानात मिरची दोनशे, अडीचशे, तीनशे क्वालिटीप्रमाणे मिरचीचे दर आहेत. हे बघा, हे पर्यटक गेल्यामुळे हे सगळे गाड्यांचे पार्किंग सगळे आपल्या ह्या समोर दिसणाऱ्या sindhudurg किल्ल्यावरती जाणारे पर्यटक या ठिकाणी गाडी पार्क करतात आणि हैसून मग ते बोटीने धक्क्यावरून किल्ल्यावरती जातात. लसूण बाबा कशी लसूण किलो आहे? लसूण कशी किलो? दीडशे रुपये किलो, म्हणजे दीडशे रुपये किलो हा लसूण. मिरच्या, लसूण, ह्या कोबी, मोठमोठे कोबी सोलणं सुद्धा चालू आहे. अगदी समुद्र किनाऱ्याच्या जवळ बसलेलो बाजार आहे अपना बाजार मालवणचो. बघा, समुद्राच्या एकदम बाजूकच ह्यो बाजार बसता. म्हणजे आम्ही म्हणतो समुद्र किनारी वसणारो मालवणचो अपना बाजार. समोर आपणा किल्लो दिसता, sindhudurg किल्लो, आणि त्या sindhudurg किल्ल्याच्या बरोबर समोरच्या दिशेक ह्यो आमचो मालवणचो अपना बाजार भरता. हे बघा, कपड्यांची तसेच भाजीपाल्यांची सगळी होलसेलची दुकानं ह्या आमच्या मालवणच्या अपना बाजारात आपणाक बघूक मिळतात.
मग ते तीस रुपये देऊन चांगली कोथिंबीर का नाही?
काय झालं या?
हो, व्हिडिओ मध्ये यायचं आहे.
हाय.
काय नाव तुझं बाबा?
आयुष.
आयुष. कुठून आला? मुंबईवरून? तिथेच थांब.
हा, मुंबईवरून.
मुंबईला कुठे राहतो?
मी मी अ, इथे राहतो, अ, कांजूरला.
कांजूरमार्ग मध्ये राहतोस? कांजूरमार्गला कुठे?
ते
वेस्ट मध्ये.
वेस्टला राहतो.
एवढं पण मला.
अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे. मी पण कांजूरलाच राहतो ना, भांडूपलाच राहतो मी. मी भांडूपला दातार कॉलनीत राहतो म्हणून विचारलं. पूर्वी कांजूर माहिती आहे मला. चला, हे आमचे कांजूरवासी होते, म्हणजे कांजूर वेस्टला राहतात. आणि त्या छोट्याला खूप छान बोलत होता म्हणून मग मी त्याला व्हिडिओत घेतलं. बरं असतं अशी लहान लहान मुलं भेटली का त्यांना भेटण्याचा आनंद असताच, प्लस आणि त्यांच्याशी बोलण्याचा पण आनंद. नमस्कार. तर असं हे आमचं मालवणचं अपना बाजार, सुंदर बाजार. हे बघा, ही सगळी कपड्यांची गल्ली आहे. भरपूर व्यापारी लांबून लांबून इल्ले असतात ह्या आमच्या अपना बाजारामध्ये. आणि भाजीपाला सुद्धा आता पर्यटक येतात ह्या मालवणात, त्यामुळे भाजीपालो मासळीचं वगैरे भरपूर विक्री होता. खयच्या तुकारामाची बोट बुडाली बांदकराची. गाणं मस्त, गाणं मस्त म्हणा होती म्हणून मी इलय. बोल आता. <laughs> आमची बांदकराई छानपैकी गाणं म्हणत होती, तुकारामाची बोट बुडाली मालवणच्या किनारी. मी ऐकलं नाही, म्हटलं जरा बघूया गाणं ऐक. आ
ज्येष्ठ नागरिक केले का नाही?
हा बांदकराजी, हे काय काय
आमका पैसेच नाही दिले नी, तीन हजार रुपये वर्षाचे देतात.
बरं काय काय घेऊन येईलस तू आता दिता सांग.
जोडी आणलं, बांगड्या आणलं.
सुके धोडी बांगडे आहेत बांदकराजीकडे सुकी धोडी. आता पावसाच्या दिवसात ही सुकी मासळी घेतली जातात आणि मग ती तीन चार महिने ताजे मासे मिळत नाही, मग सुक्यावरती सुक्या भाजून खाला जाता ना जेवणाबरोबर. होय, असे बांदकराजीकडे मस्तपैकी धोडिया बिडिया आहेत, बांगडे आहेत चांगले.
आजी पाऊस पडा परत येताली.
हो,
आजी वर्ष किती आली? पंचाहत्तर शहात्तर वर्ष. अजून डोक्यावर वजा घेतो.
शहात्तरव्या वर्षी सुद्धा, क्या बात आहे. शहात्तर वर्ष वया बांदकराईंचा आणि शहात्तर वर्ष वया सांग डोक्यावर फाटी घेऊन इली.
तर सरकार माका पैसे नाही दिना, तीन हजार वर्षाक देतात ते, बाकीच्यांका दिल्या माका नाही दिल्या ना.
आणि आता तिची व्यथा काय, आता तीन हजार रुपये अजून मिळाले नाही. लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले ना तुका?
लाडक्या बहिणीची नाही दुसरी योजना कशी ती तीन वर्षाची.
हा, ते तीन मालवणचा बाजार संध्याकाळपर्यंत चालतालो आणि त्यामुळे लोक खरेदी करणारे आहात, जे लोक खरेदी करणारे जे आहात ते संध्याकाळपर्यंत कधी येऊन खरेदी करतात, त्यामुळे ह्यो बाजार तसो भारी भरता. आता ही एक भाजीपाल्याची गल्ली आहे, स्थायिक स्थायिक ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विक्री होता भाजी, तसेच कांदे बटाट्याची वगैरे. आता या गल्लीतून आपण पुढे जातो, थोडीशी आपल्याला कष्टकरी बघूक मिळताले. चल, हे आपले दादा नेहमी आपल्या बाजारात असतात. नमस्कार दादा. नमस्कार नमस्कार. गरम टकाटक टकाटक दादा, एकदम टकाटक. होय होय, छान. हो चालू आहे चालू आहे. हो या जवला, सुके बोंबील असे सगळे गोष्टी बाजारात या आपल्या बाजारामध्ये असत.
आता आपण शेवटचा फेरफटको मारतो या बाजारामध्ये आणि मग आपण जाऊया आपल्या आवडीच्या मासळी बाजारामध्ये. सगळे कष्टकरी बसलेले आहेत. नीर फणस हे बघा, आमच्या रेवतळ्या वगैरे ह्या परिसरातली ही सगळी भाजी याही दिवसात आपणाक दोडकी, त्याचप्रमाणे पडवळ हे सगळे भाजीचे प्रकार बघू मिळतात. आता आपण जाऊया आपल्या आवडत्या मासळी बाजारात, बघूया खयचे खयचे मासे येतात बाजारात ते आपण बघूया. आमचा म्हणजेच आपला मालवण, मालवण नगर परिषद जी ही माशांची इमारत आहे, या माशांच्या इमारतीमध्ये आज सोमवारच्या दिवशी खयचे खयचे मासे येलेत ते बघूया. थोडे दिवस आजचो हा तो सोमवार असल्यामुळे थोडे मासे कमी असतात. हय आपणाक सुके मासे दिसतात, त्याचप्रमाणे थोडेसे ओले मासे पण बघूया इलेले आहेत. सुक्या माशांचे बरेचसे प्रकार आहेत, बोंबील आहेत, बांगडे आहेत, जवलो सगळ्या प्रकारचे. आणि हे मोरीचे मोठे तुकडे आहेत. बाबा कशी तुकडी आहे ती? दोनशे रुपये पाव असे किलोवरती आहेत. हे सुके शेंगटे आहेत, त्याचप्रमाणे सुको जवलो, सुको कर्दिया, सगळ्या प्रकार आहेत सुक्याचे. म्हणजे आता हे पावसाळ्याच्या दिवसात ह्याच सुक्या भरपूर प्रमाणात खाल्ला जातात. थोडे ताजे मासे बघूया दिसतात आपणाक. काय ताजे मासे आहेत, शेंगटिया, परत वेगवेगळे मासे आहेत, समुद्री खेकडे आहेत, पेडवे आहेत, बांगडे आहेत. कसे हो बांगड्याचं वाटत कसं तो आज? दोनशे रुपयात बांगड्याचं वाटत. हो, यूट्यूब ना आजच्या सोमवारच्या दिवशी बघू मिळाले. पुढे आपण बघूया इमारतीमध्ये खायचे मासे आहेत ते. पेडवे बांगडे हतच साधारण शंभर दोनशे असेच किमती आहेत. पेडवो मात्र आज पेडवे फ्रेश आहेत एकदम, पेडवे फ्रेश. त्याचप्रमाणे हत बघूया आता बाजारात, बघूया आतमध्ये काय सगळं काळोखाचा. हो बाजार ना बुधवार, रविवार आणि शुक्रवारी जाम भरलेलं असतं. पण आता काय आज सोमवार असल्यामुळे थोडेसे सोमवारचे ह्याचे आमचे स्थानिक लोक कमी मासे खातात, त्यामुळे आज बाजारात शुकशुकाट आहे ह्या. पण ह्योच बाजार बुधवार, रविवार आणि शुक्रवार भरपूर प्रमाणात भरता. <laughs> हा काय ते हे बघा, हे बांगडे, पेडवे, सनाके आहेत. कसे आहेत ते सनाके? पाचशे रुपयात सहा सनाके आहेत. कोकरे वगैरे हत. आता हय आपणा पापलेट, सरंगे, छोटेसे शी हलवं का आणि सौंदाळे पण आहेत, छान मासे आहेत. बारीक पेडवो पण आहे बऱ्यापैकी, साधारण दोनशे तीनशे असंच दर आहे. पापलेटा, बांगडे, धोडिया, हे धोडियाचं वाटं, धोडियाचं वाटं कसं हो? साधारण दोनशे तीनशे रुपये असेच दर आहेत पेडव्यांचे. पेडव्याचे वाटेत बांगडे आहेत. त्याच्यानंतर हय सुद्धा बांगडे, पेडवे. कसं पेडव्याचं वाटतं ही बारीक पेडवे?
दोनशे रुपये बांगडे, शंभर रुपये पेवे.
शंभर रुपयाक पेडव्याचं वाटो आणि हे दोनशे रुपयाक बांगडे आहेत.
हां.
मोठे भरपूर लावलेले आहेत, सहा आणि सात बांगडे आहेत. हे सौंदाळे आहेत, आठ करून देणार.
आठ द्या.
सौंदाळ्याचं कसं हो?
दोनशे.
दोनशे रुपये. छान आहेत मासे, एकदम फ्रेश आहेत. त्या इकडे चांगले मासे बघू मिळाले.
सुरमई आहेत मोठे. बास्केटमध्ये अजून धंदो लागाचो हा माशांचो. सुरमई आहेत मोठे. जाम अजूनही बाजारात सफेद जाम, लाल जाम. बघा रंग बघा जामचा किती सुंदर आहे बघा. हा कसे ते जामचा ऑटो वीस रुपये ना. बघा सुंदर जाम आहेत एकदम लाल लाल एकदम. कलरच बघा जामचं भारी आहे एकदम छान. नाही नाही घेते मी एक, मला विकत द्या ना फक्त पिशवी तुमच्याकडचीच घ्या. आता एक ताईकडे लाल जाम आपण विकत घेऊया. बघा सफेद आणि लाल जाम असतात, छान असतात, चवीक पण भारी असतात एकदम हे जाम. हे घ्या ताई, वीस रुपये घ्या तुमच्या ताईंकडून जाम घेऊया आपण. जाम पण एकदम अप्रतिम, मस्त लाल एकदम जाम. चला धन्यवाद. होय होय येते. मायबाप रसिक हो, बरोच वेळ मी ह्या मालवणच्या अपना बाजारात फिरतोय. अप्रतिम असो हा बाजार आहे ह्यो, भरलो हा लोकांनी आणि व्यापाऱ्यांनी. ह्यो बाजार बघून तुमका नक्की आवडतलो. ह्या बाजाराच्या व्हिडिओक लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही तुमका विनंती असा. धन्यवाद. जय हिंद.